आता तुम्ही झोपणार का नाही तिथं? अडचण आहे म्हणून का सोनंच 500 किलो सोडून येणार?
नाही, तिथं अडचण आहे.
मग तुम्हाला सांगितलं 500 किलो सोनं गावलंय आणि ती अडचणीतच आहे. तुम्ही तिथं सोडून येणार का झोपणार तिथंच?
तिथं आता.
काय काय करणार सांगा? ती सोनं सोडून येणार का तसं?
आई.
ही सांगते ती ती उत्तर बरोबर वाटतं. ही तर सोडून येतील का? आज 500 नाही 5000 गावलं तर सोडून येणार नाहीत. राखान बसतील तिथंच. मग ध्यानात ठेवायचं, आपली तळावर जी जी जबाबदारी आहे ती पारच पाडायची. तुम्ही म्हणताय पण तिथं दुसरे 10 जण झोपले असणार. झोपले ती का नाही? तसं ध्यानात ठेवा. आता आज झोपलाय ठीक आहे. स्मशानभूमी जरी मेंढर असली आणि तिथं आपलं हिरवखंड असले की आपण तिथं उस लावून झोपायचंच.
उद्यापासून.
आता आज काय उचला उचली करू नका.
आजच्या दिवस.
आपण काय इथं उचला उचली करायला आलो ना, आपण सेवा करायला आलोय. पण रे पाणी दिला का प्यायला जरा?
पाणी नेलंय तिथं.
अरे मग तिथं आहे ते आम्हाला माहीत आहे, आम्ही तुला कशामुळे मागतोय? अय राहू दे, जा, मी जाणार आहे खरात मामा संग बोलाय जरा. जा, झोपू नको लवकर का झोपायला लागते आणि पवाय जाऊ उद्या दुपारी. हा का रे?
त्या दिवशी कारभारी
वाचलोय.
हा.
तुझ्यावर तरी आलतीच बारी.
काय बोलत नाही ते अंग थर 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 थर.
बरं का, ध्यानात आलं ना? तिथं आपली कुठं बी असू देस. आता तुम्ही इथं न झोपल्यामुळं तिथं आम्हाला जाऊन आम्ही जाऊन झोपतोय. दादा या तुम्ही इकडं, नाहीतर परत डेंजर व्हिडिओला सामोरं जावं लागेल आपल्याला. बसा.
व्हिडिओ.
लाईटी तुम्ही गोर दिसाल असं म्हणल्यावर तुम्हाला अजून वाईट वाटेल होय. ह्या इकडे बस, सरळ बसा इथं.
आधीच.
ह्या बघा, आधीच लाईट लाईट बंद केली, आता तुम्ही कसं दिसताय बघा.
हा.
लाईट बंदच राहून दे.
हा, असू दे.
नाही नाही नाही.
हा इकडे बघ.
लाईट नाही.
मागं सारखा जरा, थोडं मागं सारखा.
राहू पटकन.
नाव काय तुमचं दादा?
राहुल नतू ठोंबरे.
ठोंबरे पाहुणं, आपण ह्याच्या आधी कधी राखले ते का शेळ्या मेंढ्या मामांच्या?
मागच्या वर्षी.
2000 होय, ह्या दादानी तुम्ही संगटच राखले ती काय?
23. हा.
बरं, आता तुमच्याकडे कोणता बाग आलता?
बागा नंबर 16.
16 आधी आलता. ही चार आलता कधी तिकडे नाही?
नाही नाही.
होय. बरं, मामांच्या शेळ्या मेंढ्या तुम्ही राखाय आलाय, मामांचं काय चार चार दोन चमत्कार तुम्ही ऐकले असतील ते सांगा आम्हाला.
चमत्कार नाही सांगता येत.
मग तुम्हाला माहीत तर असतील. आता जर कॅमेरा बंद केला, तुम्हाला जर एखादं म्हणलं तुला तुम्हाला 2 किलो सोनं देतो, जरा बाळूमामांचं चार चमत्कार सांगा, तर ध्यानात येतील का?
येतील. कॅमेरा बंद करा.
कॅमेरा बंद करा. कॅमेऱ्याची काय अडचण आहे आपल्या? बरं, लाईट बंद करतो.
लगी लगी थांबा.
बरं जाऊ द्या, असू द्या. आता सहा महिना सेवेला आलाय का?
हा.
ह्याच्या आधी पहिल्यांदा सेवा का तिकडे किती दिवस केली 16 नंबरमध्ये?
5-6 दिवस.
कोण कारभारी कोण आहे 16 नंबरचं?
बाप्पा हातनूरकर.
अरे वा वा वा. त्यांचा नंबर आहे का?
नाही राव.
का?
नंबर नाही द्यायचा.
नंबर पाहिजे की राव तुमच्याकडे. कोणत्या खांडावर आहे तुम्ही?
लावराच्या.
लाहोराचं खांड इथंच आहे ना?
ठीक आहे ते.
हां, म्हणजे तुम्ही कसं का असाना पण थोडं जवळ आहे ह्यांच्यापेक्षा.
हम्म.
इथं आलो ते.
हम्म, हम्म. किती आहे ती खांडाव माणसं आता?
9 जण.
तुम्ही किती जण इथं झोपलाय?
पाच.
हे काय तिथं दोघं, इथं मी तिथं नाही, मी इथं.
मग तुम्ही हिथं हातरून टाकलं, तुमच्या तिथं नाही का तुम्ही झोपत?
आहे काय ह्यांच्यापाशी आलो झोपाय.
होय, गप्पा मार आपलं करमून जातं या.
हा.
असं आईवडिलांना घर सोडून कधी राहिला का महिना महिना, दोन दोन महिना बाहेर?
राहिलो की मागच्या वर्षी.
कुठं?
याच बाग्यात.
किती दिवस?
1.5 महिना.
आणि असं शाळेला ह्याला बाहेर कुठं राहिला का?
नाही नाही, शाळाच गावात आहे.
फक्त बाहेर घर सोडून राहिलाय म्हणजे मामाच्या तळावरच.
हा.
पण येताना काय काय घेऊन आलाय तुम्ही साहित्य?
कपडे.
हातराय पांघराय?
नाही, हातरा पांघरा कशाला इथं.
म्हणजे नवीन सेवेकरींना येताना काय आणावं हे कळण्यासाठी मी तुम्हाला प्रश्न विचारतोय बरं का.
नवीन सेवेकरी आणत असतील की. मागच्या वर्षी आम्ही आणलेली की मग.
होय.
ते इथं ते असं कळलं ना इथं मिळतं म्हणून.
हां.
नाही आणलं.
मग आता एक घरी घेऊन जाऊ शकतो का आपण जाताना?
नाही नाही.
नाही. काय आज एकादस होती का तुमची?
हा.
एकादस ह्याच्या आधी कधी धरली का आजच होती?
धरली घ्यायच्या.
म्हणजे घरी असताना का सेवेतच असताना?
घरी असताना.
होय.
महाशिवरात्री.
बरं बरं बरं.
अजून ते आषाढी एकादशी.
हां. चालतंय, आता कॅमेरा बंद करतो जरा, आम्हाला चार चमत्कार सांगा.
चार चमत्कार.
तुम्ही बाळूमामाची मालिका बघितली का?
बघितली.
किती भाग बघितले?
ते नाही राव सांगताय.
100 700.
ते चमत्कार काय त्याला लय दिवस.